शरद पवारांच्या मते समान विचारांची व्यक्ती पंतप्रधान होऊ शकते. लोकशाहीमध्ये समान विचारांची लोक एकत्र आल्यास देश चालवण्याची कुवत असलेली व्यक्तीसुद्धा पंतप्रधान होऊ शकते. ती परिस्थिती आज देशात आली आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी सत्ताधारी पक्षाचे पंतप्रधान कोण या प्रश्नाला सडेतोड उत्तर दिले. तसेच एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जयप्रकाश नारायण यांनी देखील अशाच प्रकारे केलेल्या प्रयोगाची आठवणही पवार यांनी करून दिली. baramati लोकसभा निवडणुकीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ दौंड तालुक्यातील वरवंड येथे पवार बोलत होते. सुप्रिया सुळे यांच्यासह अन्य वक्त्यांनी दादागिरी होत असल्याचा संदर्भ आपल्या भाषणात दिला. त्याचा संदर्भ घेऊन Ajit Pawar यांचे नाव न घेता शरद पवार यांनी त्यांना इशारा दिला. विकासाच्या ठिकाणी राजकारण आणायचे नसते. आमच्या मनासारखे वागला नाही तर पाणी बंद करतो, वीज बंद करतो असे काही नेते म्हणतात. राजकारणासाठी कोणी गोरगरिबांना त्रास देत असेल, दडपशाही करत असेल तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात शरद पवार यांनी इशारा दिला. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्याकरता आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.